Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. उपसंचालकांच्या मनमानी कारभारास राजकीय पाठबळ. पुणे पोलीस बळाचा वापर करीत संविधानिक मार्गाने चालू असलेले आंदोलन चिरडण्याच्या उद्देशाने आरेरावी व दमबाजी. तर उपसंचालक यांनी 4 वाजता आंदोलनकर्त्यांची भेट घेतो व चर्चा केली जाईल असा शब्द दिला, पण तो पाळला नाही. उपसंचालकास आंदोलनकर्त्यासमोर यायची लाज वाटते काय? 4 वाजता भेटू म्हणूनही का येत नाही?
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला भेट झाल्याशी मतलब आहे ना? भेट झाल्याशी मतलब आहे ना तुम्हाला? तुम्हाला काय दादागिरी केली का काय केलं? बाटल्या घेतल्या पाहिजे ना आम्हाला.
चला घ्या, चला.
काही वाईट बोललो नाही. काही केलं नाही अजून मी. बघायचं ना मला अजून. हा.
तुम्ही
मारायचं काही संबंध नाही. मारामारी करून गोड बोलून आपल्याला काम करून घ्यायचं असतं. गोड बोलूनच काम करायचं असतं ना आपल्याला.
तुम्ही काय भाषा वापरता गोड बोलायची?
आम्ही काय भाषा वापरतो? आम्ही काय दमदाटी केली का काय केली का आम्ही? हा?
हवालदाराला आपण
हो दादा, तुम्ही सांगू नका मी काय करतो, मला काय करायचं नाही.
PSI असताना सुद्धा हे जबाबदारी व्यक्त करावी. PSI बोलत नाही, तुमचा एवढा आवाज कशाला पाहिजे?
तुम्ही इथं बसा, येऊ नका.
गोड बोलून कुत्रा विचारत नाही, कळलं का? रोज दारात इथे इथं ऑफिस मध्ये फाईल पडली माझी.
भोसले साहेब, चला तो भोसले सर पुढं. भोसले, चला भोसले सर.
आमच्यावर काय वेळ आहे आम्हाला माहिती आहे. 8 वर्ष झाले इथं. जातो आम्ही, तिथं नाही
हे आतमध्ये नाही, हे आतमध्ये नाही.
कोण कोण नाही करतो आम्ही त्याची सोय.
हा, आतमध्ये बाटल्या म्हटलं मी.
बाहेर ठेवून पिशवी ठेवा.
पिशवी ठेवा, ते पिशवी ठेवा. काही ती तुमची ही पण घ्या. हे दादा, ही पण घे.
मी रोज येऊन दादागिरी केली.
मोबाईल बंद करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.